माता लक्ष्मीचे मार्गशीर्ष गुरुवार आपण घरात सुख, शांती, ऐश्वर येण्यासाठी करत असतो. हे महालक्ष्मी व्रत जेव्हा पूर्ण होते ज्यावेळेस आपण या व्रताची सांगता करतो म्हणजेच उद्यापन करतो. बऱ्याच महिलांनी शेवटच्या दिवशी एकादशी असल्यामुळे तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन केले. हे उद्यापन केल्यानंतर ही व्रताची सांगता होते, त्यामुळे त्याच्या पुढचे उपवास धरून काही अर्थ राहत नाही, म्हणून तिसऱ्या गुरुवारी याचे उद्यापन करायचे नाही आहे. शेवटच्या गुरुवारी ज्या महिलांचा उपवास नाही आहे एकादशीचा, अशा महिलांनी गुरुवारचा उद्यापन हे सव्वीस तारखेलाच करायचे आहे. नेहमीप्रमाणे आपण जशी पूजा अर्चना करतो त्याच पद्धतीने हे उद्यापन करायचं आहे. जो तो आपल्या ऐपतीप्रमाणे महिलांना सवासणींना घरी बोलवत असतो आणि आपल्या ऐपतीप्रमाणेच हा प्रसाद आणि नैवेद्य करत असतो. त्याचप्रमाणे आपण दरवेळेस खिरीचा प्रसाद म्हणून उद्यापनाला ठेवत असतो, पण एकादशी आल्यामुळे हा नियम आहे एकादशीचा की एकादशीच्या दिवशी घरात भात शिजवला जात नाही, त्यामुळे आपल्याला सरपटणारी योनी प्राप्त होते, त्यामुळे घरात भात शिजवत नाही एकादशीला. मग आपण खिरीचा प्रसाद कसा देणार? म्हणून त्या दिवशी बासुंदी, शिरा किंवा असा काही गोड पदार्थ ठेवा की आपला नैवेद्य दिला जाईल. तर तांदूळाची खीर करू नका. जर तुम्ही एखाद्या सवासणीला जेवण सांगितलेलं असेल तर अशी महिला बोलवा की जिचा एकादशीचा उपवास नाही आहे आणि जेवणामध्ये भात हा पदार्थ ठेवू नका. बऱ्याच महिलांना नैवेद्य कसा द्यावा, कारण एकादशीला देवांचा उपवास असतो, तर देवांना उपवास नसतो, मनुष्य उपवास फक्त हा मनुष्य प्राण्यांनाच असतो. ज्या महिलांचा एकादशीचा स्वतः उपवास असेल, गुरुवारही आहे आणि एकादशीचा उपवासही आहे, अशा महिलांनी पौष जानेवारीच्या दोन तारखेला पौष महिन्याच्या गुरुवारी हा उद्यापन करावे. त्यावेळेस तुम्ही खिरीचा प्रसाद, तांदूळाच्या खिरीचा प्रसाद देऊ शकता. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की हे मार्गशीर्ष गुरुवार आहे, याचे उद्यापन मार्गशीर्ष गुरुवारीच व्हायला पाहिजे, म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच व्हायला पाहिजे. पोथीतही असं सांगितलेलं आहे की शेवटच्या गुरुवारी एकादशी असो किंवा अमावस्या असो किंवा शिवरात्री असो, काहीही आलं तरीही एकादशीचे व्रत हे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच व्हायला पाहिजे. परंतु ज्या महिलांना शेवटच्या गुरुवारी म्हणजे सव्वीस तारखेला मासिक पाळी आली असेल किंवा ज्यांना सुतक सोयरे पडलेलं असेल अशा महिलांनी काय करावे, कारण की त्यांना जर सुतक सोयरे पडले तर त्यांचे पौष महिन्याचा पहिला गुरुवारही सापडत नाही. मग अशा व्यक्तींनी काय करावे, अशा महिलांनी काय करावे? ज्या महिलांचा हा उद्यापनाचा सव्वीस तारखेचा गुरुवार गेला आहे त्यांनी पौष महिन्याच्या दोन तारखेला दोन जानेवारीला उद्यापन करायचे आहे आणि ज्यांचं दोन तारीखही सापडली नाही त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारला उद्यापन करायचे आहे. पोथीतसुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. काही लोक हे व्रत आठ गुरुवार करतात, काही लोक हे वर्षभरही गुरुवार करतात. पूर्ण वर्षभर उपवास धरल्यानंतर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करतात किंवा आठ गुरुवारचे उपवास केल्यानंतर पौष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करतात. पोथीमध्ये याविषयीचा संदर्भ आहे, मी फोटो साईटला लावणार आहे, तिथे तुम्ही नक्की बघू शकतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या सोबतच्या महिला भगिनी असतील की ज्यांचे उपवास असेल त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ वाचायला बघ पाहिजे, ऐकायला पाहिजे.